Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मांजरसुंबा बीड. मांजरसुंबा येथील शिखर पब्लिक स्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात विविध उपक्रम साजरा करण्यात आले. यावेळी ध्वजारोहण शेकापचे राज्य कार्यकारिणी सदस्य तथा क्रांतीवीरचे संपादक भाई मोहन गुंड यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे सचिव ॲडव्होकेट नितीन रांजवण, ॲडव्होकेट निखिल बचुटे, भाई अशोक रोडे, नेकनूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार मॅडम, आशा चौरे मॅडम, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट बळवंत कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या प्राचार्य कदम मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन सय्यद मॅडम यांनी केले. उपस्थितांचे आभार जाधव मॅडम यांनी मानले. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास पालकांची व नागरिकांची संख्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी तात्या गवळी, केज, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.